काल राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. हे निकाल पाहून खरंच एका मताची किंमत काय असते याची जाणीव झाली. महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांमध्ये झालेल्या या निवडणुकांमध्ये महायुतीने मोठा विजय मिळवला. एकूण सातशे एकतीस जिल्हा परिषद जागांपैकी पाचशे बावन्न जागा महायुतीने जिंकल्यात. पंचायत समितीच्या चौदाशे बासष्ट जागांपैकीही महायुतीने हजारहून अधिक जागा जिंकल्यात आणि भाजपा नंबर वनचा पक्ष ठरला. तर पुणे जिल्ह्यात अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने एकावन्न जागा जिंकून वर्चस्व गाजवलं. पण या मोठ्या विजयामागे काही निकाल असे होते ज्यात एका मताने विजय पराजय ठरलाय. फक्त एका मतामुळे काहींचं राजकारणच पूर्णपणे बदलून गेलंय आणि त्यामुळेच इथे एक मत म्हणजे काय असतं, एका मताची किंमत काय असते हे समजलं. त्यामुळे पाहूयात कुठे कुठे एका मताने कुणाकुणाचा विजय पराजय झालाय आजच्या या व्हिडिओमधून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला ताज्या घडामोडी लगेच कळतील. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींच्या निवडणुकांची सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली. सुमारे सदुसष्ट टक्के मतदान झाल्याने निकालाबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली होती. बारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शेकडो जागांसाठी रिंगणात उतरलेल्या हजारो उमेदवारांचं भवितव्य ठरलेलं. या निकालात भाजपाने आघाडी घेतली आहे. भाजपा पाठोपाठ शिंदेंची शिवसेना आणि तिसऱ्या क्रमांकावर अजितदादांच्या राष्ट्रवादीने वर्चस्व राखण्यात यश मिळवलंय. पण काही ठिकाणी आश्चर्यकारक आणि धक्कादायक निकाल लागले. महायुतीची बाजी असली तरी काही ठिकाणी निकाल इतके जवळचे होते की शेवटच्या क्षणापर्यंत सगळेच श्वास रोखून बसले होते. या निवडणुकीत एका मताची किंमत काय असते याची जाणीव झाली आहे. अशीच एका मताची प्रचिती धाराशिवमधल्या ढोकी पंचायत समिती गणामध्ये दिसून आली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे अमर समुद्रे हे फक्त एका मताने विजयी झालेत. अमर समुद्रे यांना तीन हजार एकशे सत्याऐंशी मतं मिळाली आहेत. त्यांनी एका मताने भाजपाच्या उमेदवाराचा पराभव केलाय. भाजपाचे निहाल काझी यांना तीन हजार एकशे शहाऐंशी मतं मिळाली आहेत आणि अवघ्या एका मताने त्यांचा पराभव झाला. ढोकी गणात सुरुवातीपासूनच चुरशीची लढत पाहायला मिळाली होती. मतमोजणीच्या अखेरच्या टप्प्यात दोन्ही उमेदवारांनी श्वास रोखून धरला होता. अखेर अमर समुद्रे यांनी निसटता पण ऐतिहासिक असा विजय पटकवलाय. फक्त एका मताने पराभव झाल्याने भाजपा कार्यकर्त्यांकडून मोठी हळहळ व्यक्त होताना पाहायला मिळाली. दुसरीकडे असंच चित्र पाहायला मिळालं साताऱ्यातील कराड पंचायत समिती निवडणुकीत फेर मतमोजणीत शिवसेना उमेदवाराचा विजय झाला. अवघ्या एक मताने शिवसेनेनं विजय मिळवलाय. फेर मतमोजणीत भाजपाला पराभव सहन करावा लागला.
कराड तालुक्यात तांबोळे पंचायत समिती गणासाठी फेर मतमोजणी पार पडली. यामध्ये शिवसेनेचे दिनेश कुंभार एका मतांनी विजयी झाले. एका मताचा फरक असल्याने शिवसेना आणि भाजपाचा फेर मतमोजणी अर्ज केला होता. शिवसेना आणि भाजपात अटीतटीची लढत झाली, त्यामध्ये शिवसेनेने बाजी मारली. या ठिकाणी पोस्टल मते पुन्हा मोजण्यात आली. शिवसेना उमेदवार दिनेश कुंभार यांना पाच हजार दोनशे शहाऐंशी तर भाजपा उमेदवार तानाजी देवकर यांना पाच हजार दोनशे पंच्याऐंशी मतं मिळाली. शिवसेना उमेदवार एका मताने विजयी झाल्याचं घोषित होताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. तिसरीकडेही एका मताचं महत्त्व पाहायला मिळालं. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार हनुमंत भोंडवे यांचा अवघ्या एका मताने पराभव झालाय आणि भाजपाचे पुरस्कृत अपक्ष उमेदवार सचिन गरड हे केवळ एका मताने विजयी झालेत. पराभव झाल्यानंतर हनुमंत भोंडवे भावूक होत म्हणाले, माझा पराभव झाला हे मान्य करतो, एक मताने की होईना पण पराभव हा पराभवच असतो, मात्र त्या एका मताची किंमत आज कळली, अशी प्रतिक्रिया हनुमंत भोंडवे यांनी दिली. तर एका मताने विजयी झाल्यानंतर सचिन गरड यांच्या डोळ्यात देखील आनंदाचे अश्रू पाहायला मिळाले. ते म्हणाले, वाळू माफियांच्या आणि ताकदवान उमेदवारांच्या विरोधात लढलो आणि जनतेने मला सामान्य व्यक्ती असल्यामुळे निवडून दिलं, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तर अशी होती ही चुरशीची लढाई. एक मत संपूर्ण राजकीय चित्र कसं बदलू शकतं, उमेदवाराचं आयुष्य कसं बदलू शकतं आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर कसे परिणाम करू शकतं हे या उदाहरणांवरून समजतंय. त्यामुळे लढाईत एका मताची किंमत ही प्रत्येक उमेदवार, कार्यकर्त्यांना आणि मतदारांना समजलीच असेल. तुम्हालाही या एका मताचं महत्त्व काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.